नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण रूट मित्र किटबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. रूट मित्र किटचे फायदे असे आहे की तुमच्या स्प याच्या अं, जे क्षेत्र आहे अद्रकीचं, त्याच्यामध्ये काही स्पॉट असतील आणि तुम्हाला बियाणं आता खूप महाग झाले आणि बदलाचं नसेल, तर अशा ठिकाणचं बियाणं तुम्हाला सोडून द्यायचं. जिथं स्पॉट आहे तिथलं सोडून द्यायचं आहे. जे तिथलं तुमचं जे चांगलं बियाणं आहे ते काढून रूट मित्र किटमध्ये तुम्ही दोनशे लिटर पाण्यामध्ये दहा क्विंटलसाठी एक रूट मित्र किट वापरायचे आहे. ते बियाणं तुम्हाला त्याच्यात बुडून स्टोअर करायचं आहे. मागच्या वर्षी भरपूरशा शेतकऱ्यांनी याला वापरलं होतं, त्यांना अनुभव खूप सुंदर आले होते. जर कधी तुम्ही रूट मित्र किट वापरले असेल तर तुमचा अनुभव तुम्ही नक्की आम्हाला कळवा, जेणेकरून नवीन जे शेतकरी आपल्याला त्यांनाही मदत होईल. आम्ही बघितलं होतं मागच्या वर्षी भरपूरशा शेतकऱ्यांचा त्याची आम्हाला अं, शिफारस केली होती की रूट मित्र किटचे खरंच आम्हाला चांगले अतिशय सुंदर रिझल्ट आलेले आहे. आम्ही त्यांची रूट मित्र किट असेल, अन्न किट असेल, निमकारा असेल किंवा ई एम एकशे एक्कावन्न सोल्युशन वगैरे असेल, जे पॅराफर्टचे जे प्रोडक्ट ते वापरले होते, त्याचे अतिशय सुंदर आम्हाला त्याचे रिझल्ट आले. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला करायचं असं आहे की दोनशे लिटर पाण्यामध्ये रूट मित्र किट टाकल्यानंतर बियाणं तुम्ही त्याच्यातून काढलं आणि काही पाणी उरलं तुमचं शंभर सव्वाशे लिटर किंवा त्याच्यापेक्षा जास्त उरलं असेल, तर तुमचा जो शेणखताचा डेपो वगैरे असेल तर ते पाणी तुम्ही त्याच्यावरती टाकू शकता, जेणेकरून तुमचा जो बॅक्टेरिया आहे तो वाया न जाता तुमच्या शेणखताची एफिशियन्सी त्याच्यामुळे वाढेल आणि जेणेकरून तुम्हाला रिझल्ट अतिशय सुंदर येतील. आणि हो शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं गोष्ट म्हणजे रूट मित्र किट आपण पूर्ण इंडियामध्ये कुठेही घरपोच डिलिव्हरी याची देणार आहोत. तुम्हाला जर कधी रूट मित्र किट हवे असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करा, जेणेकरून तुम्हाला आम्ही अ, घरपोच देण्यात मदत करू शकतो. तर का तुम्हाला रूट मित्र किट हवे असेल तर सम स्क्रीनवरती नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता आणि त्या नंबरवरती व्हॉट्सअप करून तुमचा पूर्ण ॲड्रेस पिनकोड सहित टाकू शकता, जेणेकरून तुम्हाला पार्सल येण्यामध्ये कुठल्याही अडचणी होणार नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी अनुभव घ्यायचा असेल आणि अ, बुरशीजन्य रोगापासून प्रादुर्भाव रोखायचा असेल तर नक्की एकदा रूट मित्र किटचं बियाणे प्रक्रिया करू शकता. तुम्ही हळद पिकासाठी याची वापर करू शकता किंवा कुठल्याही पिकाला तुम्ही ड्रिपमधनंही देऊ शकता. हळद पीक असेल, अद्रक पीक असेल किंवा टोमॅटो पीक असेल किंवा कुठलाही भाजीपाला असेल तर रूट मित्र किट असं प्रोडक्ट आहे शेतकरी मित्रांनो, ते जर कधी तुम्ही ड्रिपमधून दिलं तर त्याचे रिट रिझल्ट जे अतिशय सुंदर येतात. तुम्ही वापरलंही असेल तर, नसन वापरले तर नक्की एकदा कुठल्याही पिकाला एकरी एक किट वापरून बघा, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट त्याचे अतिशय सुंदर असे रिझल्ट येतात आणि त्याचे फायदे खूप मोठे आहे. जे जैविक शेती म्हणतोय आपण आणि शेतीची जी बोत खालवत चालली, अशा अ, वेळेस जर कधी तुम्ही ही किट दिली तर तुमचं खरंच अ, जे रिझल्ट आहे आणि जे तुमची वॉटर सोल्युबलची त्याचे जे खर्च असतो त्याच्यामध्येही तुमचे बचत होते आणि शेणखताची एफिशियन्सी त्याच्यापासून वाढते. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.